नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. हवामान अंदाज पाहण्या अगोदर कालच्या पावसाच्या नोंदी जरी पाहिल्या तरी कोकण भागामध्ये तसेच कोल्हापूर, सांगली, मिरज, कवठेमहांकाळ, जत, माण, खटाव, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, जत तालुक्याचा पूर्व भाग या भागामध्ये आपणाला काल हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या नोंदी दिसून आलेल्या आहेत. आजसुद्धा पावसाचा अंदाज आपण पाहिला तरी सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, नाशिक पूर्व या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच जत, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, करमाळा या तालुक्याच्या अनेक भागामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तुरळक ठिकाणी भाग बदलत विरळ स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.